कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, उंची माडांची या जवळून मापवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. इतक्या सुंदर कविता म्हणण्यामागचा उद्देश असा की थंडीची सीझन आलेला आहे, थंडीची वेळ आहे आणि या संपूर्ण कालावधीमध्ये कोकणातील सगळ्या चाकरमान्यांना, खास करून मुंबईत राहणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांना आठवतात त्या मालवणी जत्रा. अशाच कोकणच्या जत्रा, कोकणी महोत्सव मीरा भाईंदर शहरामध्ये सुद्धा गेली अनेक वर्ष ज्या आयोजित करत आहेत त्या आयोजिका आपल्यासोबत आहेत. नीलमताई नमस्कार, आपलं 24 तास महानगरमध्ये खूप खूप स्वागत. सर्वांना चाहूल लागली आहे गेली अनेक वर्ष जी कोकण महोत्सव आपण मीरा भाईंदर शहरामध्ये करता त्याची. नेमकं या वर्षीच्या कोकण महोत्सवाचं काय वैशिष्ट्य सांगाल, कशी तयारी झाली?
अर्थातच सगळे कोकणवासीय म्हणा आणि इतर भाषिक पण या कोकण महोत्सवाची वाट पाहत असतात आणि वरचेवर त्यांची विचारणा होतच होती की कोकण महोत्सव यावर्षी आहे किंवा नाही आहे म्हणून. तर म्हटलं आहे, परंतु मध्ये मार्गशीर्ष महिना असल्या कारणाने लोक जे चंगळ मारतात नॉनव्हेजवर ती मारता येणार नाही, म्हणून आपण मार्गशीर्ष सोडून आता मार्गशीर्ष संपता संपता म्हणजे 2 जानेवारी ते 12 जानेवारी असा हा कोकण महोत्सवाचा कालावधी आहे. आणि त्याची तयारी जयत तयारी या 2-3 दिवस अगोदर आता चालूच आहे. हे सगळे स्टॉलची उभारणी चालू आहे. इथे खेळणी जी बसवली जात आहेत त्या खेळण्यांचं देखील हे काम चालू आहे. आणि अशा प्रकारे या कार्यक्रमाच्या सुरुवातीसाठी आता तयारी चालू आहे.
10 दिवसांचा एकूण हा संपूर्ण कार्यक्रम असणार आहे. नेमकं या 10 दिवसांमध्ये काय काय कार्यक्रम आहेत, काय काय वेगळे पण यावर्षी लोकांना मिळणार आहे?
तसं बघितलं तर आमचे कोकण महोत्सवामध्ये म्हणजे स्पेशली ही महिलांनी म्हणजे एका महिलेने तयारी जी कोकण महोत्सवाची तयारी सगळी केलेली आहे. बऱ्याचदा म्हणतात की महिला काय करू शकतात, पण ही एक प्रचिती आहे की एवढा मोठा कोकण महोत्सव की गेल्या 2-3 महिन्यापासून त्या कोकण महोत्सवाची तयारी आमची चालू होती आणि प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन लोकांना देण्याचा हा प्रयत्न असतो. त्या पद्धतीने लोकांना कोकणातील जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं दर्शन वेगवेगळ्या प्रकारे कसं दाखवता येईल, त्यामध्ये आता आम्ही पहिल्या दिवशी तर कार्यक्रम सुरू होतो त्यावेळी भजनांची मैफिल ठेवतो. ते दुसऱ्या दिवशी इथल्या स्थानिक लहान मुलांना डान्सचे काही प्रोग्राम आहेत त्याच्यासाठी ठेवलं आहे. तिसऱ्या दिवशी 4 तारीखला मुली किंवा महिला त्यांना काही डान्सचे प्रोग्राम पाहिजे असतील तर त्यानुसार आपण केलं आहे. 4 तारीखला परत 5 तारीखला वेगळा एक कार्यक्रम आहे बोलक्या बाहुलींचा वगैरे, म्हणजे असे बोलक्या बाहुलींचे असू देत कार्यक्रम. नमन जो कोकणातला दापोली चिपळूण साईडला नमन हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात चालतो आणि एक चांगला असा प्रख्यात कार्यक्रम आम्ही त्या दिवशी नवीन नमन म्हणून ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे कोकणात चालणारा दशावतार आहे, डबल बारी आहे, आणखीन वेगळं भारूड, ते एक भारूड जरी कोकणात चाललं नाही तरी एक भारुडाचा प्रकार की त्याच्यातनं समाजाभिमुख म्हणजे माध्यमातनं एक उपदेश, चांगला उपदेश, चांगला मेसेज देणारा असा हा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम देखील मला आवडला आणि मी तो त्यानुसार त्यांच्याशी संपर्क करून तो एक भारूडचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर एक शेवटच्या दिवशी म्हणजे सगळ्या 10 दिवसाचा, यावर्षी 11 दिवसाचा आम्ही कोकण महोत्सव ठेवला आहे. 10, 11, 12व्या दिवशी सगळा जो 10 दिवसाचा वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्यामध्ये परत प्रभू रामांचं भावगीत, भक्तिगीत हिंदी आणि मराठी हा देखील एक चांगला कार्यक्रम आहे की ज्यांना लोकांना श्रीराम श्रीराम म्हणजे प्रभू रामचंद्रांबद्दल जी आवड आहे त्यांच्या संदर्भात त्यांच्या पूर्ण जीवनावर, चरित्रावर जो गाणी आहेत ती गाणी इथे ऐकवली जातील. त्यामुळे तोही आस्वाद घ्यायला बरीच लोक उत्सुक आहेत. आणि अशा पद्धतीने शेवटच्या दिवशी एक जल्लोष म्हणून एक ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे आणि तो पण आगरी कोळी फेम जगदीश पाटील यांचा ऑर्केस्ट्रा आहे. त्यामुळे एक भरगच्च नवीन वर्षाची सुरुवात भरगच्च ह्या सगळ्या कार्यक्रमांच्या मेजवानीने आम्ही करत आहोत.
म्हणजे एकूण असं म्हणायला हरकत नाही की मीरा भाईंदर वासियांना एक वेगळी मेजवानी, पंचपक्वान्नाचं ताट पुढच्या 10-12 दिवसांसाठी आहे. मीरा भाईंदर वासियांना आणि कोकण वासियांना, सर्व भाषिकांना सुद्धा निलमताईंकडून आणि सर्वच कोकण या महोत्सवाकडून निमंत्रण असेल की याही कोकण महोत्सवामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि या संपूर्ण 10 दिवसांमध्ये होणाऱ्या या सगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्या. मॅडम, आपल्याला खूप खूप शुभेच्छा या संपूर्ण 10 दिवसासाठी.
धन्यवाद.
आणि 24 तास महानगरच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा आवाहन असेल की आपण सुद्धा संपूर्ण 10 दिवसांमध्ये या कोकण महोत्सवाला भेट देऊन हा आनंद नक्की घ्या. अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.